राजकारणात शब्दांची ताकद काय असते याचं जिवंत उदाहरण धरणगावमध्ये पाहायला मिळालं. राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या बालेकिल्ल्यातच त्यांना पराभवाचा धक्का बसला असून हा धक्का दिलाय एका साध्या पण करारी महिलेने, लीलाबाई चौधरी यांनी. धरणगाव नगरपालिका निवडणुकीत प्रचाराच्या रणधुमाळीत गुलाबराव पाटील यांनी विरोधकांवर टोलेबाजी करत "आमच्याकडे ट्रॅक्टर आहे, समोरच्यांकडे फक्त टेलर आहे" असं वक्तव्य केलं होतं. मात्र याच विधानाचा धागा पकडून लीलाबाई चौधरी यांनी आपल्या एका प्रभावी भाषणातून संपूर्ण निवडणुकीचं वारं बदलून टाकलं. अहिराणी भाषेत थेट जनतेशी संवाद साधत "मी सुशिक्षित नसले तरी संस्कारी आहे" या एका वाक्याने त्यांनी विरोधकांच्या टीकेला सडेतोड उत्तर दिलं. साधेपणा, आत्मविश्वास आणि स्थानिक भाषेची ताकद यामुळे हे भाषण सोशल मीडियावर वणव्यासारखं पसरलं आणि निवडणूक थेट गुलाबराव विरुद्ध लीलाबाई अशी रंगली. निकालात मंत्र्यांच्या प्रतिष्ठेला मोठा धक्का बसला असून लीलाबाई चौधरी या निवडणुकीत GiantKiller ठरले आहेत. धरणगावच्या राजकारणात आता नव्या नेतृत्वाचा उदय झाला असून एका भाषणाने इतिहास घडल्याचं चित्र आहे.